नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणे आहे मटण थाली. तर यामध्ये मी काय बनवले आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी वरण भात बनवलेला आहे, सलाड बनवलेला आहे, पापड आहे. हे झणझणीत मटण अगदी घरगुती मसाल्यामध्ये बनवलेलं आहे. कलेजी आहे, ग्रीन मटण आहे आणि चपाती आहे. तर अगदी साधा सोपा असा हा रेसिपी आहे, तुम्हीही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मटण थाली. तर मटण थालीमध्ये आपण आज मटण बनवणार आहोत. तर हे पहा, मी इथे हे मटण घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ साफ धुवून घेतलेलं आहे. आता यासाठी आपल्याला कोणकोणते मसाले लागणार आहेत ते आपण पाहूया. तर इथे आपण हे मसाले घालून त्याला 10 ते 15 मिनिटं आपण मॅरिनेट करून. तर हे पहा, इथे मी हा लाल तिखट घालत आहे. तिखट हवंय म्हणून मी 2.5 चमचे घातलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालत आहे. तर हे पहा, आपण हे असं छान मिक्स करून ठेवूया 10 ते 15 मिनिटं, किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास असा याला मॅरिनेट करून ठेवलं तर आपलं मटण छान तयार होतं. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे झाकण ठेवून थोडं साईडला करून ठेवूया. इथे मी हे 2 चमचे सुकं खोबरं, कांदा, आलं, लसूण असं घालून मी वाटण बनवून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. आलं आणि लसणाचं छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा मी इथे थोडा खडा मसाला घेतलेला आहे. हे पहा, लवंग, दालचिनी आणि हे तेजपत्ता. चला तर बघा, आता आपण फोडणी देऊया. तर इथे मी हे 6 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये लसूण घालूया. अद्रक मी छोटं असं बारीक कट करून घेतलंय, अगदी अर्धा चमच्याला सुद्धा कमी येईल एवढं. आता यामध्ये आपण खडे मसाले घालूया आणि तेजपत्ता.
थोडंसं हिंग घालूया. आता यामध्ये कांदा घालून घेऊया. तर हे पहा, आपला कांदा परतून झालेला आहे. आता हे वाटण घालूया आणि छान परतून घेऊया. तर आपलं वाटण सुद्धा परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. मसाले आपण अगोदरच ह्या मटणमध्ये मॅरिनेट करून ठेवलेले होते, म्हणजे आता कांद्यावर घालायची गरज नाहीये. तर आता हे आपण मटण घालून घेऊया. तर हे पहा, आपण यामध्ये आता हे मॅरिनेट केलेलं मटण घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या बाउलमध्येच पाणी घालून घेतलेलं आहे, ते पाणी घालून घेऊया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आपण मीठ सुद्धा मॅरिनेट करताना घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाहीये. आता याला झाकण लावून आपण त्या झालेला आहे. आता हे पहा, आपलं मटण किती छान झणझणीत आणि तर्रीदार असं झालेलं आहे. तर आपण हे भाजी अजिबात मटण मसाला किंवा बाकीचे मसाले न घालता अगदी घरातल्या मसाल्यांमध्येच फक्त बनवलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता किती छान तयार झालेली आहे. हे पहा, अशी कोथिंबीर घालूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर याच मटणमध्ये जी कलेजी होती ती सुद्धा मी फ्राय केलेली आहे. हे पहा, आपलं कसं तर्रीदार छान झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. हे पहा, तर हे पहा, इथे मी अगदी थोडंसं असं मटण काढून ठेवलेलं होतं, तर ते आपल्याला असं ग्रीन करायचं आहे. तर यामध्ये मी आलं, लसूण आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. तर हे वाटण टाकूया. त्याची पेस्ट करून घेतली आहे. अगदी अर्धा चमचा गरम मसाला घालते, चिमूटभर हळद आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर पॅनमध्ये मी आपली थोडासा हिंग घालते आणि थोडं जिरं घालते. हिंग आणि ग्रीनवालं चिकन घालूया आणि छान परत मीठ घालून घेऊया.
तर हे पहा, आपलं ग्रीन मटणसुद्धा तयार झालेलं आहे आणि शिजलंसुद्धा आहे. गॅस बंद करूया. तर वरण भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे. हे पहा, आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. वरणाला फोडणी देऊन घेऊया. लसूण, जिरं, मोहरी आणि हिंग घालूया. वरण घालून घेऊया. मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आपलं वरणसुद्धा तयार आहे. सर्विंगमध्ये काढून घेऊया. आणि हे ग्रीन मटण ही कलेजी तयार झालेलं आहे. आता आपण हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.